श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला नरक चतुर्दशी म्हणतात. दिवाळीच्या एक दिवस आधी हा सण साजरा केला जातो, म्हणून याला नरक चौदास, रूप चतुर्दशी आणि छोटी दिवाळी असेही म्हणतात. या दिवशी यमराजाची पूजा केली जाते आणि दक्षिण दिशेला यमाच्या नावाचा दिवाही लावला जातो. धार्मिक ग्रंथानुसार छोटी दिवाळीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर या राक्षसाचा वध केला होता आणि मोक्ष दिला होता, म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असेही म्हणतात. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. यासोबतच गायींची सेवा करून त्यांना हिरवा चारा खायला द्या आणि आशीर्वाद घ्या. असे केल्याने धनसमृद्धी आणि देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. आपल्या घरातील नकारात्मक शक्ती आपल्या घरापासून दूर जाण्यासाठी आपण या दिवशी यमाचा दिवा लावतो. नरक चतुर्दशीच्या संध्याकाळी आपण दिवा लावायचा आहे. त्यातल्या त्यात मोठा दिवा लावायचा आहे आणि तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. असे केल्याने घरातील आपल्या जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी हा मोठा दिवा आपल्याला घरातून फिरवायचा आहे. त्याचबरोबर घरात सुखशांती राहण्यासाठी लहान दिवाळीच्या दिवशी सर्व देवतांची पूजा केलेली असते आणि त्यांच्यासोबतच पितरांच्या नावानेही दिवा लावायचा आहे. हा पितरांच्या नावाने दिवा आपल्याला सायंकाळी लावायचा आहे. दिव्याचा प्रकाश पितरांपर्यंत पोहोचतो आणि ते प्रसन्न होतात असेही म्हटले जाते. पितरांच्या प्रसन्नतेमुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. त्याचबरोबर ही छोटी दिवाळी साजरी केली, त्या छोट्या दिवाळीच्या दिवशी सर्व देवतांची पूजा केल्यानंतर संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तेलाचे दिवे लावायचे आहेत. असे केल्याने घरात लक्ष्मी वास करते. त्या तेलाच्या दिव्यामध्ये आपल्याला प्रत्येक दिव्यात एक एक लवंग ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते. तसेच या दिवशी देवी कालीचीही पूजा करायची आहे. त्याचबरोबर नरक चतुर्दशीला रूप चतुर्दशी असेही म्हटलं जातं, म्हणून या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून शरीराला तिळाच्या तेलाने मालिश केलेली असते आणि चिरीचिरीची पाने पाण्यात टाकून स्नान करायचं असते आणि यानंतर आपल्या घराजवळील विष्णू किंवा कृष्ण मंदिरात पूजा करायची आहे. सायंकाळी आपण श्रीकृष्ण मंदिरात जाऊन पूजा करायची आहे, दर्शन घ्यायचं आहे. असे केल्याने नरकाच्या भयापासून मुक्ती मिळते आणि सौंदर्याचीही प्राप्ती होते. या नरक चतुर्दशीला संध्याकाळी यमराजाची पूजा करण्यासाठी सांगितलेले आहे. यमराजाला जीवन आणि मृत्यूमधील संतुलनाचा स्वामी मानले आहे. या दिवशी संध्याकाळी यमाच्या नावाने दिवा लावला जातो. यामुळे अकाली मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या घराच्या दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये नरक चतुर्दशीला विशेष स्थान आहे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला दीर्घकाळापासून कर्जाचा किंवा एखाद्या आजाराचा त्रास होत असेल तर नरक चतुर्दशीच्या सायंकाळी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर गरीब आणि गरजू लोकांना काळे तीळ आणि गूळ दान केल्याने तुमच्या कर्जाच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होणार आहेत आणि घरात आर्थिक स्थिरता येणार आहे. हा उपाय धनवृद्धीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी सायंकाळी आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात दिवा लावायचा आहे, धूप दाखवायचा आहे. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती, ऊर्जा बाहेर फेकली जाणार आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार तर होणार आहे, जुन्या आजारांचा किंवा रोगांचा प्रभाव देखील कमी होणार आहे. त्याबरोबरच आपल्या अंगणामध्ये तुळस असेल तर तुळशीच्या रोपाजवळ पूजा करायची आहे. तुळशीला फुले आणि जल अर्पण करायचं आहे. आपल्या मानसिक शांती आणि उत्तम आरोग्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पांढरा रंग शुद्धतेचं प्रतीक आहे. पांढरी कपडे घालून आपण तिथे पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मक शक्ती मिळण्यास सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन येण्याआधी आपण लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी या दिवशी आपले घर स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, ज्यामुळे आपल्या घरात आरोग्य आणि समृद्धी टिकून राहते. त्यामुळे नरक चतुर्दशीच्या दिवशी सायंकाळपर्यंत आपले किचन, संपूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे. हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर बघा, असे छोटे छोटे उपाय केले तर आपल्या कुटुंबात सुखशांती, कर्जमुक्ती आणि रोगांपासून सुरक्षितता मिळणार आहे. चला तर मग आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.